हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा बावीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. शिवा गॅरेजमध्ये चंदनला सामानाची यादी बनवायला लावत असते. काय आहे काय नाही, ऑइल आहे, ऑइलचे डबे संपलेत का काय, अशी यादी शिवा चंदनला बनवायला लावत असते. तेव्हा चंदन बोलतो, ऐक ना शिवा, काल ते बाईक रिपेअर करायला आले होते ना, तेव्हा त्यांनी ऑनलाईन पेमेंट केलं, त्याचं कॅशमध्ये अजून मी काही केलेलं नाही आहे. तेव्हा शिवा बोलते, नाही नाही तू लिहून ठेव ना. म्हणजे असं त्यांचं ओव्हरऑल पूर्ण बोलणं चालू असतं गॅरेजच्या सामानाबद्दल. तेव्हा चंदन म्हणतो, शिवा यार मस्त, तुला अजूनसुद्धा इथली सगळी कामं माहिती आहे, मला तर वाटलं होतं की तू आता गँगला सगळं सोपवून मोकळी झालीस. तेव्हा शिवा बोलते, नाही नाही, गोष्टी तर माहिती आहे सगळ्या, पप्पांनी खूप बेसिकपासून सांगून ठेवलं होतं. तेवढ्यात बाकीची पाना गँगमधली मंडळी शिवा शिवा करत ओरडत येतात. तेव्हा सगळे बोलतात, शिवा एक मॅटर झाला आहे स्टेपनी. तेव्हा शिवा बोलते, काय झालं स्टेपनीचं? तेव्हा रॉकी बोलतो, शिवा अगं स्टेपनीच्या घरावरती रे जे सी बी फिरवतायत. तेव्हा अप्पर बोलतो, अगं ते काहीतरी लीगल नाही असं काहीतरी वगैरे बोलतायत. तेव्हा शिवा बोलते, अरे पण हे कोणी काय केलं? तेव्हा अप्पर बोलतो, नाही माहिती कोण आहेत ते, कोणाची हिंमत झाली अशी करायची. तेव्हा रॉकी बोलतो, अगं खरंच माहि खरंच नाही माहिती, स्टेपनी पण एकटा आहे तिकडे. तेव्हा शिवा बोलते, आपल्याला जायला पाहिजे तिकडे. तेव्हा डिप्पर बोलतो, तेच सांगायला आलो शिवा, चल पटकन. तेव्हा शिवा बोलते, आपल्याला जायला पाहिजे, चला चला पटकन, रॉकी तू इथेच थांब, आम्ही जाऊन येतो. तेव्हा इकडे स्टेपनी सगळ्यांच्या विव विनवण्या करत असतात विनवण्या करत असतो की आम्ही तू कुछ तो बोल ना, ओ काकू सांगा ना तुम्ही यांना, शिवा पण नाही आहे इथे. तेव्हा स्टेपनी बोलत असतो, साहेब मी पाया पडतो, प्लीज जे सी बी थांबा साहेब. तेव्हा ते साहेब बोलतात, तो तुमचा प्रश्न आहे आमचा नाही. तेव्हा स्टेपनीची आई बोलते, साहेब पैर पकडती हूँ, ये सब रोक दीजिए, हम लोग कहाँ जाएंगे. तेव्हा ते साहेब बोलतात, तुम्हाला जागा दिली होती ना दिली होती ना. तेव्हा स्टेपनी बोलतो, अहो साहेब तुम्ही एकदा ती जागा बघा तरी, त्यात राहायला जागा तरी आहे का? तेव्हा ते साहेब बोलतात, मग बंगला हवा आहे की टॉवर विथ फ्लॅट? तेव्हा स्टेपनी बोलतो, साहेब इतने बडे काम नाही मेरे, मी राहतोय ती तरी जागा द्या. तेव्हा ते साहेब बोलतात, आवाज बंद, तू आम्हाला शिकवू नकोस, तुला याआधी सांगितलं होतं, आता या घरावर जे सी बी चालणार. तेव्हा वस्तीतले लोक बोलतात, साहेब असं नका करू, त्यांचं सामान कुठे ठेवणार? तेव्हा ते साहेब बोलतात, तुमच्या घरात ठेवताय का, ठेवा तुमच्या घरात. तेव्हा ते साहेब बोलतात, ए बघताय काय, जे सी बी चालवा. तेवढ्यात तिथे शिवाची एंट्री होते. शिवा डायरेक्ट जे सी बीवर जाऊन उभं राहते. शिवासहित तो जे सी बी वरती घेतो. तेव्हा त्या साहेबांमधला एक म्हणतो, कोण आहे रे तो? तेव्हा शिवा बोलते, तो नाही ती. तेव्हा साहेब बोलतात, तू कोण पण असेल चल बाजूला हो. तेव्हा शिवा बोलते, शिवा बाजूला व्हायला नाही आली आहे, बाजूला तुम्ही व्हायचं. तेव्हा ते साहेब बोलतात, एकदम टुक्कार मुलगी आहे टुक्कार. तेव्हा सगळे वस्तीतले लोक आणि पाना गँग शिवा शिवा म्हणून ओरडू लागतात. तेव्हा शिवा जे सी बीच्या ड्रायव्हरला सांगते, हात खाली करून खाली घे. तेव्हा तो शिवाला खाली उतरवतो. तेव्हा स्टेपनीची आई म्हणते, शिवा ये हमारा घर तोड रहे, इन्हें रोको, हात जोडती हूँ. तेव्हा शिवा बोलते, अम्मी माझ्यासमोरच काय, कोणासमोर हात जोडायचे नाही. तुम्ही स्टेपनीने एवढं मेहनतीने घर उभं केलं आहे, कोण कशाला तोडेल, काळजी नका करू. तेव्हा शिवा त्या साहेबांसमोर जाते आणि बोलते, काय साहेब, शिवा तर कोणाचा भरोसा तोडत नाही, मग घर कसं तोडू देईल?
तेव्हा त्यातला साहेब बोलतो, अहो बघा, आम्ही त्यांना जागा दिली होती, ते तिथे राहायला गेले नाहीत, त्यात आम्ही आमचं काम करू नये? तेव्हा शिवा बोलते, तुमचं ऐकलं मी, आता स्टेपनी बोल. तेव्हा स्टेपनी बोलतो, शिवा आधी यांनी मला वेगळी जागाच प्रॉमिस केली होती, आता वेगळी देत आहे आणि ती जागा पूर्ण दलदलीची, आता तू सांग मी कसं जाऊ? तेव्हा शिवा बोलते, म्हणजे बेईमानी केली ना, बोला ना आता, का दिलं नाही तुम्ही घर नीट? तेव्हा त्या साहेबांपैकी एक बोलतो, ते आमचं आम्ही बघू, ते आमच्या हातात नाही आहे. तेव्हा शिवा बोलते, चला मग ज्यांच्या हातात आहे ना तिथे जाऊन बोलूया, पण तोपर्यंत इथून कोणीही हलणार नाही आणि तुम्ही जे सी बी एक इंच पण पुढे आलं ना तर माझ्याशी गाठ आहे हां. तेव्हा शिवा बोलते, चला साहेब. तेव्हा ते साहेब पण निघतात. तेव्हा चंदन बोलतो, शिवा थांब, मी पण येतो. इकडे सीताई नेहाला आणि तिच्या आईला बोलत असते, चला छान छान खरेदी करायची आज, कीर्ती कुठे गेली? तेव्हा कीर्ती बोलते, आले आले. तेव्हा सीताई बोलते, एरवी सारखी पुढे पुढे करत असते, आज स्वतःच मागे राहिली. मग कीर्ती आणि सुहास येतात. कीर्ती बोलते, आले आले आई. तेव्हा सीताई बोलते, अगं चल, लग्न नाही आज, बस्ता बांधायचा आहे फक्त. तेव्हा कीर्ती बोलते, आई हे लग्न माझ्यासाठी खूप स्पेशल आहे आणि यातला प्रत्येक मोमेंटसुद्धा. तेव्हा सीताई बोलते, ठीक आहे चल निघूया का? तेव्हा कीर्ती बोलते, हो निघूया. तेव्हा संपदाला रॉकीचा फोन येतो. तेव्हा संपदा फोन उचलते, हा बोल रॉकी. तेव्हा रॉकी बोलतो, अगं खूप मोठा प्रॉब्लेम झाला यार, स्टेपनीचं घर तोडतायत. तेव्हा संपदा जोरात ओरडते, काय? तेव्हा रॉकी बोलतो, हो आणि शिवा त्यात मध्ये पडली आहे. तेव्हा संपदा बोलते, ओके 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 मी लगेच येते, थांब थांब हं, तिकडेच थांब. तेव्हा लक्ष्मण काका बोलतात, काय गं संपदा काय झालं? तेव्हा संपदा बोलते, बाबा तो स्टेपनी आहे ना शिवाच्या गँगमधला, तर कोणीतरी माणसं आले त्याचं घर तोडतायत. तेव्हा कीर्ती बोलते, मग त्याच्याशी आपला काय संबंध, चला उशीर होतोय. तेव्हा आशू बोलतो, संबंध आहे ताई, तो माझा मित्र आहे म्हणून संबंध आहे. तेव्हा सीताई बोलते, अरे आशू आत्ता वेळ नाहीये, आता आपण लग्नाच्या तयारीला चाललोय सगळ्या. तेव्हा कीर्ती बोलते, बरं झालं आई तूच सांगितलंस त्याला. तेव्हा भाऊ बोलतात, सीता अगं त्याच्या मित्राचं घर जात असेल तर तो शांत राहू शकेल का? तेव्हा आशू बोलतो, एक्झॅक्टली. तेव्हा भाऊ बोलतात, आशू तुला जायला हवं. तेव्हा सीताई बोलते, अहो अहो पण. तेव्हा आशू बोलतो, भाऊ बरोबर बोलतायत आई, अगं बस्ता थांबू शकतो पण तो बेघर घ- झालेला नाही चालणार ना. तेव्हा आशू बोलतो, त्याला आत्ता माझी गरज आहे त्यामुळे माझं जाणं गरजेचं आहे. तेव्हा सीताई बोलते, सगळं चांगलं होत असेल ना तेव्हा नेमकं असं काहीतरी विघ्न येतं. तेव्हा आशू बोलतो, भाऊ मी येतो जाऊन. तेव्हा संपदा बोलते, डंबो मी पण येते. तेव्हा आशू बोलतो, नाही तू थांब इथे, तू यांच्याबरोबर जा, मी जाऊन येतो. तेव्हा भाऊ बोलतात, चला चला निघूया आपण. तेव्हा सुहास कीर्तीला बोलतो आता. तेव्हा कीर्ती बोलते, एक मिनिट, आणि फोन काढते आणि दिव्याला फोन करते. तेव्हा कीर्ती बोलते, हे बघ ते स्टेपनीचं काहीतरी घडलंय ना, तिकडे आशू येतोय मदतीसाठी, तो शिवाला भेटता कामा नये हां, आणि मदत तर अजिबात नकोय. तेव्हा दिव्या बोलते, ठीक आहे पण. तेव्हा कीर्ती बोलते, ऐक ना पैसे मी पाठवते, पहिले हे काम कर ते जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा आशू पाना गँगजवळ येतो आणि बोलतो स्टेपनीला, अरे काय झालं? तेव्हा डिप्पर बोलतो, अरे ते जे सी बी घेऊन येतो ते त्या आशूचं घर पाडायला, याला नोटीस पण दिली नव्हती रे भाई, हद्दीच्या बाहेर घर आहे ना याचं, तर ते पाडायला आलेत. तेव्हा आशू बोलतो, असं कसं पाडायला आले, आर you sure notice नव्हती दिली? तेव्हा आशू बोलतो, नोटीसशिवाय करूच शकत नाही, थांब जरा मी फोन करतो. तेवढ्या तिकडे दिव्य पण येते. आशू बोलतो, मी बघतो काय होतं ते फोन करून, तोपर्यंत एक काम कर, तोपर्यंत हे पैसे ठेव थोडे. तेव्हा स्टेपनी बोलतो, ए आशू तुझा इथून, मला नकोय तुझी मदत.
तेव्हा अप्पर बोलतो, अरे स्टेपनी काय बोलतोय तू? तेव्हा स्टेपनी बोलतो, हो याला सांग, मला नको याची मदत. तेव्हा स्टेपनी बोलतो, काही जर मदत करायची असेल ना तर ती शिवाची कर. तेव्हा आशू बोलतो, हे बघ ते दोन्ही विषय वेगळे आहेत. तेव्हा स्टेपनी बोलतो, जो माणूस शिवावर अन्याय करतो ना तो मला काय न्याय मिळवून देणार आहे, आम्ही बघू आमचं. तेव्हा आशू बोलतो, शिवा कुठे? तेव्हा अप्पर बोलतो, हां शिवा आणि चंदन आत्ताच अधिकाऱ्यांकडे गेलेत. तेव्हा दिव्या बोलते, खूप चुकीचं झालं स्टेपनीसोबत, त्याचं घर जायला नको होतं. तेव्हा अप्पर बोलतो, हे बघ स्टेपनी, शिवा गेली ना काहीतरी सोल्युशन येईल. तेव्हा दिव्या आशू आवाज देते आणि आशूला खुणवते की इकडे ये आणि बोलते मी आलेच. तेव्हा आशू दिव्याच्या पाठी जातो. तेव्हा दिव्या आशूच्या गाडीजवळ येऊन थांबते. तेव्हा आशू पण तिथे येतो. तेव्हा आशू बोलतो, काय झालं? तेव्हा दिव्या बोलते, बोलायचंय आशू. तेव्हा आशू बोलतो, ऐक दिव्या, आत्ता ही बोलायची वेळ नाहीये इथे. तेव्हा दिव्या बोलते, हो पण काही गोष्टी वेळेतच क्लिअर व्हायला हव्यात, नाही तर मिसअंडरस्टँडिंग वाढतात आणि हे मी तुला सांगायची गरज नाही. तेव्हा आशू बोलतो, बोल. तेव्हा दिव्या बोलते, ही शिवाची गँग शिवाच्या शब्दाबाहेर आहे. तेव्हा आशू बोलतो, नाही. तेव्हा दिव्या बोलते, शिवाने काही सांगितलं आणि यांनी ऐकलं नाही असं कधी होतं का? तेव्हा आशू बोलतो, नाही पण याचा एकमेकांशी काय संबंध? तेव्हा दिव्या बोलते, संबंध आहे आशू, आता तू इतक्या चांगल्या मनाने केलेली हेल्प स्टेपनीने नाकारलीस ना शेवटी. तेव्हा आशू बोलतो, का पण म्हणजे? तेव्हा दिव्या बोलते, तेच म्हणते, काय लक्षात येते का तुझ्या? शिवाने या सगळ्यांना ताकीद दिली की तुझ्याकडून मदत घ्यायची नाही म्हणून. तेव्हा आशू थोडा शॉक होतो आणि बोलतो, असं का बोलेल शिवा, म्हणजे वियर्ड. तेव्हा दिव्या बोलते, आता हे मला माहिती नाही पण मी तिथे होते म्हणून हे तुला मी सांगू शकते. तेव्हा दिव्या बोलते, देवासारखा मदत करायला आलास रे तू, पण किंमत नाही आहे यांना. तेव्हा दिव्या बोलते, जाऊ दे तू जा इथून, ते बघून घेतील काय ते. तेव्हा आशू बोलतो, असं कसं जा, मित्र आहेत ते माझे. तेव्हा दिव्या बोलते, हा पण त्यांना नको आहे ना तुझी मदत, नको आहे तू दिलेले पैसे, स्वतःच्या गरजेपेक्षा जास्त त्यांना शिवाचा शब्द मोठा आहे. तेव्हा आशू बोलतो, नाही नाही मी बघतो ना, असं कसं शब्द मोठा आहे, मी काहीतरी मार्ग शोधून काढणार स्टेपनीला मदत करण्यासाठी. तेव्हा दिव्या बोलते, हो मार्ग तर शोधून काढावा लागेल, काय करता येईल? दिव्या थोडी पुढे जा चालत जाते आणि बोलते, स्टेपनीला इतकी गरज आहे पैशांची, पण ही शिवा पण ना हट्ट करून बसली आहे. मी कमावले असते ना पैसे तर मीच काहीतरी मदत केली असती, पण काय करू शकते, असं मुद्दामहून आशू मुद्दामहून आशू ऐकेल असं बोलत असते. दिव्या परत मागे येते आणि बोलते, एक मार्ग आहे आशू. तेव्हा दिव्या बोलते, हे पैसे तू मला दे, मी काहीतरी दुसरं कारण सांगते आणि देते त्यांना. आशू हाताची घडी घालून दिव्याकडे बघत असतो. तेव्हा दिव्या बोलते, हे कसे त्यांच्यापर्यंत पोहोचतायत हे महत्त्वाचं नाहीये, त्यांची गरज भागणं महत्त्वाचं आहे. तेव्हा आशू दिव्याकडे दिव्याकडे बघून थोडा हसतो. तेव्हा दिव्या बोलते, खरंच आशू? नाही तुला नसेल विश्वास तर असू दे, पण पण बिचारा स्टेपनी. तेव्हा आशू खिशातून पैसे काढून दिव्याच्या हातात देतो आणि दिव्या बोलते, पण तू जा आता इथून, नाही तर मला काही करता येणार नाही, तू इथे असलास तर ते पैसे घेणार नाहीत. आशू तिथून निघून जातो. तेव्हा आशू गाडीत बसण्याआधी बोलतो, दिव्या. तेव्हा दिव्या बोलते, मी देते नक्की. तेव्हा दिव्या पैसे हातात घेऊन बोलते, हे पैसे यांना देऊन मला कुठे पुण्य कमवायचं आहे, धनलाभ लिहिला वाट लिहिला होता वाटतं माझ्या राशीत आज. तेव्हा दिव्या कीर्तीला फोन करते आणि बोलते, कीर्ती तुझं काम झालंय. इकडे स्टेपनीकडे दिव्या आणि चंदन येतात. तेव्हा शिवा बोलते स्टेपनी. तेव्हा स्टेपनी बोलतो क्या हुआ शिवा? तेव्हा शिवा बोलते स्टेपनी सॉरी, घर तोडावर लागेल. तेव्हा अप्पर बोलतो अगं कसं तुम्ही गेला होतात ना आणि तू त्यांना सांगितलं नाहीस का काही? तेव्हा शिवा बोलते अरे थांबा थांबा, हे बघा आमचं बोलणं झालं, पण ते घर तोडणारच आहे, पण त्याऐवजी ना स्टेपनी आणि अम्मीला वेगळी जागा दिली आहे, ते चांगलं घर आहे आणि जवळच आहे, त्यामुळे स्टेपनी ऐक ना, हे बघ थोडे दिवस तिथे राहा, मग आपण काढूया मार्ग हां. तेव्हा स्टेपनी शिवाच्या गळ्यात पडून रडायला लागतो. तेव्हा शिवा बोलते स्टेपनी पागल आहे का यार, भाई स्टेपनी शिवाचं दिल ना खूप मोठं आहे, त्याच्यात तुझ्यासाठी जागा आहे, असं रस्त्यावर कसं येशील रे, आणि वस्तीतल्या कोणाच्याही डोक्यावरचं छप्पर जाणार नाही, हा शिवाचा शब्द आहे. आणि तुम्ही सगळे चला स्टेपनीला शिफ्ट करायला मदत करा चला. तेव्हा सायलेन्सर बोलतो आणि शिवा मगाशी ते आशू पण येऊन गेला. तेव्हा शिवा बोलते आशू इथे आला होता? तेव्हा अप्पर बोलतो हा म्हणजे स्टेपनीला मदत करायला आला होता. तेव्हा शिवा बोलते बघा माझ्याशी बोलत नसला तरी तुमच्या सगळ्यांची मदत करतोय, तुमच्या एका फोनवर आला. तेव्हा बॅटरी बोलतो बोलतो अगं पण शिवा स्टेपनीने त्याची मदत नाकारली. तेव्हा शिवा बोलते का? तेव्हा बॅटरी बोलतो अगं म्हणजे तो पैसे देणार होता, कोणाला तरी काय कॉल करणार होता, स्टेपनी नाही म्हणाला. तेव्हा शिवा बोलते अरे पण मित्र म्हणून ट्राय करणारच ना, स्टेपनी तू का घेतलं नाही? तेव्हा अप्पर बोलतो अगं तो तुझ्याशी वाईट वागतो ना म्हणून स्टेपनीने. मग शिवा बोलते मग काय तो निघून गेला का तसाच? तेव्हा दिव्या तिथे येते आणि बोलते नाही नाही तो तसंच गेला नाही, तो मदत करायला आला होता म्हणून मला बाजूला घेऊन गेला आणि मला हे पैसे दिले. आणि दिव्या कॅश काढते आणि दाखवते. दिव्या बोलते म्हणाला की हे पैसे ठेव, गरज पडली की लागेल. तेव्हा सायलेन्सर बोलतो हे कधी घडलं? तेव्हा दिव्या बोलते आत्ता तुम्ही मदत नाकारली म्हणून तुम्हा तुमच्यासमोर दिले ना नसते तेव्हा पैसे. तेव्हा शिवा बोलते मग तू काय पैसे घेतले? तेव्हा दिव्या बोलते नाही, मी म्हणाले की शिवाला येऊ दे. तेव्हा शिवा बोलते मग? तेव्हा दिव्या बोलते मग? तेव्हा दिव्या बोलते जाऊ दे ना शिवा, गेला तो. शिवा बोलते नाही मला ऐकायचंय सांग. तेव्हा दिव्या बोलते जाऊ दे शिवा, तुला वाईट वाटेल अगं. तेव्हा शिवा बोलते मला ऐकायचंय दिव्या सांगशील? तेव्हा दिव्या बोलते शिवा का हट्ट करतेस, तुला त्रास होईल अगं. तेव्हा शिवा बोलते ऐक ना दिव्या सांग, मला ऐकायचं आहे. तेव्हा दिव्या बोलते तो म्हणाला की त्याला तुझं तोंडही बघायचं नाहीये. आणि दिव्या बोलते शिवा सॉरी, तुला त्रास झाला ना, बघ म्हणून मी सांगत नव्हते, म्हणून मी टाळत होते, पण किती वेळ लपवणार अगं. मग त्याने मला हे पैसे दिले, मग मी नाही म्हणाले, मग म्हणाला की मंदिरात जाताना मी बाहेरच्या लोकांना पण पैसे देतो, ते तर नाकारत नाहीत, तसंच दिले समजून घे. फक्त भीक म्हणायचं बाकी ठेवलं होतं त्याने. पण आपल्याला इंटेन्शन कळत नाही का? नाही दिला स्टेपनीने मदतीला नाकार, पण हे असं काहीतरी म्हणावं का? म्हणे पैसे नसतील तर रडत बसतील सगळे. तेव्हा शिवा खूप खचून जाते.
तो जर असं बोलला असेल तर तोच उत्तर देईल. आशू सगळ्यांकडे येतो, घरी देसाई कुटुंबाकडे येतो, तेव्हा सीताई बोलते, बस कर आता लोकांची मदत करणं, काय गरज होती तुला तिथे जायची? तुझ्या लग्नाचा बस्ता बांधायला गेलो होतो ना आपण, मग एक फोन आला आणि तू निघून गेलास. तेव्हा सुजाता बोलते, सॉरी सीता, आता जरा स्पष्ट बोलते. आशू तुला आता हे ठरवावंच लागेल की तुझ्या आयुष्यात काय महत्त्वाचं आहे, मैत्री की संसार, शिवा की नेहा. तेव्हा नेहा बोलते, पण आई अगं माणुसकीचं काय, कोणाच्या तरी डोक्यावरचं छप्पर जाणार होतं आणि आशू त्याला मदत करत होता आणि मला नाही वाटत आशूचं काही चुकलंय म्हणून. तेव्हा भाऊ बोलतात, आशू काय झालं रे, सगळं व्यवस्थित आहे ना? भाऊ मी तिकडे गेलो, स्टेपनी ज्या घरात राहतो ते घर आता इलिगल घोषित केलंय म्हणून त्यांनी जे सी बी आणला होता ते फोडायला. तेव्हा आशू बोलतो, हा ती होती ना, ती तिथे काहीतरी सॉल्व करायला गेली होती. तेव्हा काकू बोलते, तू मदत केलीस ना? तेव्हा आशू बोलतो, मदत करायला गेलो पण. तेव्हा सीताई बोलते, पण काय? तेव्हा आशू बोलतो, पण त्यांनी माझी मदत घेतली नाही. तेव्हा कीर्ती बोलते, अरे तू कितीही मनापासून मदत करायला गेला असशील पण ते का घेतील तुझी मदत? शेवटी शिवाची पाना गँग गँग आहे ती, तिने काहीतरी भरवलं असेल त्यांच्या डोक्यात. तेव्हा संपदा बोलते, ताई एक सेकंड, असं काहीही झालेलं नसणार आहे. तेव्हा आशू ओरडून बोलतो, संपदा असंच आहे, त्या शिवानेच सांगितलंय सगळ्यांना. तेव्हा सीताई बोलते, आशू झालं तेवढं बाद झालं, आता तू कोणाचीही कसलीही मदत करायला जायची नाही. अशी तेव्हा शिवा पैसे घेऊन दारात येते आणि बोलते, आणि मदत करून मदत म्हणून दिलेली भीकही नकोय मला. तेव्हा आशू शिवाकडे बघतो, सगळेच बघायला लागतात. तेव्हा शिवा पैसे खा दारात ठेवते आणि बाहेरच उभे राहून बोलते, हे तुझे पैसे, तुला काय वाटलं तुझ्याशिवाय तुझ्या पैशांशिवाय आमचं काय होणार नाही? आणि हात करते आणि बोलते, परत असं काही वागायचं नाही हं. तेव्हा कीर्ती बोलते, ए काय बोलतेस तू? तेव्हा शिवा बोलते, तुझ्याशी तर मी बोलतच नाहीये. तेव्हा आशू चिडून बोलतो, नीट बोल माझ्या घरच्यांची. तेव्हा शिवा बोलते, मी इथे कोणाचा अपमान करायला आलेली नाहीये, पण असे भीक म्हणून दिलेले पैसे हा अपमान मी सहन नाही करणार. तेव्हा भाऊ जातात पुढे आणि शिवा एक मिनिट शांत हो, आतमध्ये येऊन बोल ना. तेव्हा शिवा बोलते, सॉरी भाऊ, मी आतमध्ये पाऊल ठेवून एकही पाऊल ठेवून बोलणार नाही. तेव्हा सीताई बोलते, आणि तेच योग्य आहे, या घरात यायची गरजही नाही तुला. शिवा बोलते, सीताई मी तुम्हाला सांगितलंय की माझा सेल्फ रिस्पेक्ट मला महत्त्वाचा आहे आणि त्याला तडा जाऊ देणार नाही मी. तेव्हा शिवा बोलते, पण आशू तू जे काही वागला ना त्यामुळे मला खूप वाईट वाटलंय. तेव्हा आशू बोलतो, काय वागलोय मी असं? आशू पुढे येतो आणि बोलतो, काय केलंय मी? आणि शिवाला बोलतो, काय केलंय मी? तेव्हा भाऊ बोलतात, आशू आशू शांतपणे बोला ना. आशू बोलतो, भाऊ अहो मी तिथे मदतीलाच गेलो होतो. तेव्हा शिवा बोलते, मदत ही अशी असते, अशी असते का मदत? हिशोब ठेवला ना तर या मदतीला कुठलाही अर्थ नाही. तेव्हा आशू बोलतो, हिशोब कोणी ठेवला? मी नाही ठेवला, मी नाही ठेवला हिशोब. आणि हिचा ना इगो तुझा इगोमध्ये आलाय. तेव्हा आशू बोलते इगो, तेव्हा शिवा बोलते, इगो माझा, तुझा इगो हर्ट झालाय ना म्हणून तू सगळं हे केलं, मला वाईट वाटले त्याचं. तेव्हा आशू बोलतो, का तुझ्यासारखं खोटं तर वागत नाही ना मी. तेव्हा शिवा बोलते, तुझ्या मनाला विचार, मी खोटं वागले का? तेव्हा भाऊ बोलतात, एक मिनिट एक मिनिट शांतपणे बोला, अरे शब्दाने शब्द वाढत जातो, तुम्ही काय एवढे जोरजोरात बोलताय? आशू बोलतो, अहो भाऊ मी शांत व्हा का, मी मदतीला गेलो होतो, चांगल्या मनाने गेलो होतो, पण हिलाच नको होते पैसे. तेव्हा शिवा बोलते, मी असं बोललेच नाहीये पण. तेवढ्या तेवढ्यात संपदा बोलते, डंबो मला असं वाटतंय की तुझीच काहीतरी मिसअंडर मिसअंडरस्टँडिंग झाली आहे. तेव्हा आशू बोलतो, ऐक ना, हिच्याबरोबर काही मिसअंडरस्टँडिंग नाही होऊ शकत. हे बघ, ती ना खोटं वागते आणि दुसऱ्याला खोटं ठरवायचा प्रयत्न करते. तेव्हा शिवा बोलते, हे बघ कोण कसं आहे ना हे मला माहीत नाही, ज्याचं त्याने ठरवायचं की कोण कसं आहे, हे तुझे पैसे ते तुझ्याकडे ठेव. शिवा बोलते, भाऊ येते आणि बाहेरच्या बाहेर जायला लागते. तेव्हा भाऊ शिवा बोलतात पण शिवा निघून जाते. तेव्हा कीर्ती बोलते, बघितलं का भाऊ, अहो अशा लोकांना मदत करण्याच्या आधी ना शंभर वेळा विचार करायचा असतो, यांना कदर नसते मदतीची. काय असू, किती वेळा धावून गेल्यास तिच्यासाठी, काही फरक पडलाय का तिच्यात? व भाऊ बोलतात, कीर्ती हा त्या दोघांचा प्रश्न आहे. तेव्हा सीताई बोलते, नाही नाही, हा प्रश्न आशूच्या आयुष्याचा आहे आता, आणि त्यावर मला या मुलीची सावलीसुद्धा नकोय. आणि इथेच एपिसोड संपतो.